हॅलो, आमदार श्री काशीराम वेचान पावरा. आमदार श्री काशीराम वेचान पावरा यांचा जन्म 15 एप्रिल 1966ला सुळे, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे येथे झाला. त्यांचं शिक्षण पाचवी झालेलं असून त्यांना मराठी, हिंदी, आदिवासी, पावरा, अहिराणी या भाषा येतात. श्रीमती ममताबाई या त्यांच्या पत्नी असून त्यांना तीन मुलगे व एक मुलगी आहे. त्यांचा व्यवसाय शेती, समाजकार्य व राजकीय क्षेत्रामध्ये आहे आणि भारतीय जनता पक्षातर्फे ते शिरपूर अनुसूचित जमाती, जिल्हा धुळे या मतदारसंघातून ते निवडून आलेले आहेत. आता ते सुळे ग्रामपंचायतीचे सरपंच होते आणि कृषी उत्पन्न बाजार समिती शिरपूरचे ते सदस्य होते. त्यानंतर धुळ्याच्या जिल्हा परिषदेचे सदस्य होते. तसेच शिरपूर पीपल्स कोऑप बँकेचे ते संचालक म्हणून त्यांनी काम केलेले आहे. आणि 2001पासून रोहानी सत्संगचे ते उपाध्यक्ष आहेत. मानव केंद्र नवानगर, पिंपळनेर शाखा दहिवदचे, तसेच तालुका शिरपूरचे वीज, आरोग्य सुविधा करण्यासाठी, पिण्याच्या पाण्यासाठी, रस्ते व आदिवासी विकास करण्यासाठी, गरीब माणसाच्या उन्नतीचे त्यांनी कार्य केलेलं आहे. 2009ला ते 2014 आणि 2014 ते 2019मध्ये महाराष्ट्र विधानसभेचे म्हणजे आमदार म्हणून त्यांनी काम केले. त्यानंतर उपविधान समितीचे तसेच पंचायत राज समितीचे सदस्य होते. अनुसूचित जमाती कल्याण समितीचे ते सदस्य होते. तसेच एक आश्वासन समिती, विमुक्त जाती व भटक्या जमाती कल्याण समिती या समितीचे ते सदस्य होते. आणि ऑक्टोबर 2019मध्ये झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ते परत विधानसभेवर निवडून गेले. तर ते राहायला त्यांना वाचनाचा छंद असून मुक्काम पोस्ट सुळे, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे येथे त्यांचं निवासस्थान असून तसेच जनक विला, रामसिंगनगर, शिरपूर, जिल्हा धुळे येथे त्यांचं कार्यालय आणि निवासस्थान आहे. तर शिरपूर 9, शिरपूर अनुसूचित जमाती 2019च्या निवडणुकीमध्ये जे मतदान झालं त्याचं ते तुम्हाला सांगतो. 2,12,092 इतकी मतं मिळाली आणि पैकी 1,20,403 मतं ही भारतीय जनता पक्षाच्या काशीराम वेचान पावरा यांना मिळाली. त्यानंतर अपक्ष जे होते त्यांना 71,229 मतं हे डॉक्टर जितेंद्र ठाकूर यांना मिळाली आणि श्री रणजित सिंग पावरा यांना, हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे होते, यांना 7,754 इतकी मतं मिळाली आणि 3,828 ही मतं नोटाला मिळाली. तसेच प्रो मोतीलाल सोनवणे यांना वंचित बहुजन आघाडीचे होते, यांना 3534 इतकी मतं मिळाली. आता एवढी जर मतं मिळाली असली तरीही आता जे भारतीय जनता पक्षाच्या ज्या 50 जागा फिक्स जागा आहेत त्यामध्ये या पावरा, आपले काशिराम पावरा आमदार यांची जागा फिक्स आहे की यांना या मतदारसंघातून 100% तिकीट मिळणार आहे. पण आता दरम्यानच्या काळामध्ये जे बदल झाले, आणि ते महत्त्वाचे बदल म्हणजे असे बदल झाले की 2.5 वर्षापूर्वी निवडणुका होण्यापूर्वी जे पक्ष होते, म्हणजे शिवसेना एकत्र होती, त्यानंतर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र होती आणि काँग्रेस असे वेगळे पक्ष होते. पण 2004 नंतर 2.5 वर्षाच्या काळानंतर हे दोन्ही पक्ष फुटले, शिवसेनेचे दोन भाग झाले, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन भाग झाले. तर शिवसेनेचे एक शिंदे गट आणि ठाकरे गट, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा एक गट आणि आपले मुख्यमंत्री शिंदे यांचा एक गट, हे दोन शिवसेनेचे गट झाले. आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचा एक गट आणि दुसरा अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसचा एक गट, म्हणजे असे एकूण चार गट, चार पक्ष झाले. त्यानंतर भाजप आणि काँग्रेस हे दोन राष्ट्रीय पक्ष, या दोन राष्ट्रीय पक्षाला एक एक गट जाऊन मिळाला. म्हणजे एक भाजपकडं शिंदे गट आणि अजित पवार गट, शिंदे गट शिवसेनेचा, अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेसचा, हे एकत्र झाले. त्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि शरद पवार गट हे काँग्रेसला जाऊन मिळाले. त्यामुळं आता हे तीन तीन पक्षाचं मिळून एक उमेदवार उभा करणार आहेत ह्या 2024च्या निवडणुकीमध्ये. मग येथे आता त्यांचा सर्वे असा चालला की कुणाला तिकीट द्यायचं की ज्या 2019च्या निवडणुकीमध्ये ज्यांनी जास्त मतं मिळवली त्यांना तिकीटं द्यायचं, असं फिक्स ठरलं. मग तसे 50 आमदार भाजपचे त्यांना मिळालेले आहेत. आणि मग हे 50 आमदारापैकी हे पावरा हे एक आहेतच. मग हे 50 आमदार फिक्स आहे आणि उरलेल्या ज्या जागा आहेत त्या 75 त्यांना ज्या निवडून आणायच्या आहेत, तर त्या जागा निवडणूक आणण्यासाठी त्यांना प्रयत्न करावे लागणार आहेत.
तर आता या निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार हे कोणालाही सांगता येणार नाही. आणि एक परिस्थिती अशी की हे जे आमदार आहेत विद्यमान, यांना निवडून येण्याची शक्यता जरी असली तरी आता ह्या 2024च्या.